बातमी जतमधून. उमदीत मलकारसिद्ध देवाच्या यात्रेच्या नियोजनाची बैठक पार पडली. अप्पर तहसीलदारसह विविध विभागातील अधिकारी उपस्थित होते. उमदी येथे श्री वीर मलकारसिद्ध देवाची यात्रा, खिलार जनावरांचे व शेतीमालांचे जंगी प्रदर्शन दिनांक 31 मार्च ते रविवार दिनांक 6 एप्रिल 2025 अखेर 7 दिवस मोठ्या प्रमाणात भरवण्यात येत आहे. या यात्रेच्या ठिकाणी विविध विभागाच्या अधिकाऱ्यांची एक बैठक पार पडली. या बैठकीत अप्पर तहसीलदार रोहिणी शंकरदास यांनी मार्गदर्शन केले. यावेळी महसूल, पशुवैद्यकीय उत्पादन शुल्क, ST महामंडळ, वीज वितरणसह पोलीस विभागाचे अधिकारी प्रतिनिधी उपस्थित होते. यावेळी अप्पर तहसीलदार म्हणाल्या, यात्रेच्या कालावधीत अधिकारी यांनी उपस्थित राहून यात्रेच्या ठिकाणी योग्य नियोजन करावे आणि यात्रेच्या वेळी कोणाचीही कसलीही तक्रार येऊ देऊ नये असे काम करावे, अशा सूचना यावेळी दिल्या. सालाबादाप्रमाणे याही वर्षी श्री वीर मलकारसिद्ध देवाची यात्रा अमोघसिद्ध मंदिराच्या ठिकाणी भरवण्यात येत आहे. या यात्रेनिमित्त विविध कार्यक्रम घेण्यात येत आहेत. उमदी विजयपूर महामार्गालगत देवांच्या पालखी भेटी 2 एप्रिल रोजी घेण्यात येणार आहेत. त्यामुळे उमदी विजयपूर महामार्गावरील वाहतूक पर्यायी मार्गाने वळवण्यात यावी, यासाठी पोलिसांना सूचना केल्या. यावेळी यात्रा कमिटीच्या चेअरमन सौ वर्षा संजय इरकर व व्हाईस चेअरमन कमलावा सुधाकर सुतार, युवा नेते संजय तेली, सरपंच दुंडाप्पा तेली, अप्पर तहसीलदार रोहिणी शंकरदास, निसार मुल्ला, मानसिद्धा पुजारी, सर्व विभागाचे अधिकारी, कर्मचारी, तलाठी, ग्रामसेवक सह शेतकरी बांधव उपस्थित होते.